नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे गाभण पशु असतात यामध्ये खास करून आपल्या गाभण गायी असतील किंवा पहिल्या वेताच्या गाभण कालवडी असतील किंवा आपल्या गाभण म्हैस असतील, तर यांना आपण विशेष असा खुराक काय द्यायला पाहिजे आणि या पशूंची आपण विशेष अशी काय काळजी घ्यायला पाहिजे, तर या विषयावरती आज आपण माहिती घेणार आहोत. तसेच आपण हा खुराक दिल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळू शकतात या विषयावरती सुद्धा आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण त्या ठिकाणी पूर्ण पहा, कारण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये असणारे जे काही गाभण पशु आहेत त्यांच्यावरती विशेष असे लक्ष त्या ठिकाणी द्यायला मदत होईल. सोबतच ते व्यायल्यानंतर त्यांच्यापासून आपल्याला खूप सारे फायदे हे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या गायीला किंवा आपल्या कालवडींमध्ये गाभण काळामध्ये त्यांना विशेष असा खुराक जर त्या ठिकाणी दिला तर आपल्याला यामध्ये कुठले फायदे हे होऊ शकतात. तर यामध्ये मित्रांनो, सर्वात पहिला फायदा म्हणजे आपल्या गायीला आवश्यक ज्या काही गोष्टी त्या गर्भाच्या विकासासाठी किंवा गायीचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी पाहिजे असतात, तर त्या या खुराकाच्या माध्यमातून जर आपण त्या ठिकाणी दिल्या तर आपल्याला आपल्या गायीमध्ये येणाऱ्या बऱ्याचशा समस्या त्या ठिकाणी टाळण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या गाभण गायीमध्ये तिच्या गर्भाचा विकास चांगला करण्यासाठी, तिच्यामध्ये तिच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी किंवा त्या गर्भाची आवश्यक जे काही त्याला पोषण मूल्य त्या ठिकाणी पाहिजे तर ते देण्यासाठी या खुराकामुळे किंवा या सप्लिमेंट्समुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण जर गाभण काळामध्ये आपल्या गायींना चांगला प्रतीचा चारा खुराक असेल किंवा सप्लिमेंट असेल ते जर त्या ठिकाणी आपण दिले तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना व्यायच्या वेळेस होणारा जो सर्व काही त्रास आहे किंवा प्रसूतीची जी काही गुंतागुंत असती तर ते टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंना आपण व्यायच्या आधी जर त्यांना चांगल्या क्वालिटीचा खुराक दिलेला असेल तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंना व्यायच्या वेळेस कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचा जारवार जो आहे तर तो लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची डिलिव्हरी जी आहे ती सुलभ होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या गायींना विशेष खुराक दिल्यानंतर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ करण्यासाठी देखील या काळजीमुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. आणि हे दूध उत्पादन जे आहे ते लवकरात लवकर वाढवण्यासाठी आणि जास्त काळ टिकवण्यासाठी देखील आपल्याला या काळजीमुळे त्या ठिकाणी चांगली मदत होते. तसेच मित्रांनो, आपण या गाभण काळामध्ये जर आपल्या गायींमध्ये विशेष असे खुराक दिला किंवा त्यांची काळजी घेतली तर त्या ठिकाणी पुढच्या वेताला आपल्या पशूंना लवकरात लवकर माझावरती आणण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना होणारे बरेचसे आजार जे आहेत तर ते टाळण्यासाठी म्हणजेच आपल्या या गायींना त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील आपण जर गाभण काळामध्ये विशेष काळजी घेतली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या या गाभण गाईला किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडींना किंवा म्हैसमध्ये त्यांना कुठला चारा असेल, खुराक असेल किंवा सप्लिमेंट्स असेल त्यांचा जर आपण वापर केला तर आपल्याला हे सर्व फायदे हे पाहायला मिळतील. तर यामध्ये मित्रांनो, आपले पशु ज्यावेळ ज्यावेळेस ते गाभण असतात तर त्यांना आपण हिरवा चारा असेल किंवा सुका चारा असेल तर त्यांचे संतुलन ठेवणे हे खूप महत्त्वाचे असते. यामध्ये मित्रांनो, आपण पशूंना विविध प्रकारच्या प्रोटीनयुक्त चाऱ्याचा जर त्या ठिकाणी आपण वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंना खूप चांगले फायदे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण हिरवा चारा प्लस सुका चारा या दोन्हींचाही त्या ठिकाणी अवश्य वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये खास करून मुरघास असेल किंवा गव्हाचा भुसा असेल, सोयाबीनचा भुसा असेल किंवा तुरीचा भुसा असेल तर यांसारख्या गोष्टींचा आपण त्या ठिकाणी वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. कारण यामध्ये आपल्या पशूंना आवश्यक जे काही घटक पाहिजे, प्रोटीनयुक्त घटक पाहिजे तर ते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्या पशूंना निश्चितच चांगला फायदा हा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना मिनरल मिक्सचरचा वापर देखील करणे हे खूप महत्त्वाचे आहे. बऱ्याच वेळा आपले पशुपालक जे आहेत ते आपली गाय आटवल्यानंतर तिचा खुराक कमी करतात, तिचे मिनरल मिक्सचर कमी करतात. ही अतिशय चुकीची पद्धत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कारण मित्रांनो, आपले पशु गाभण असताना त्यांच्या पोटामध्ये त्यांच्या गर्भाचा विकास होत असतो. त्यांना या साठ पासष्ट दिवसामध्ये त्यांच्या शरीरामध्ये त्यांच्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांचा त्या ठिकाणी विकास करायचा असतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांच्या शरीरासाठी आवश्यक घटक जर आपण त्या ठिकाणी दिले नाहीत तर मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या कॉम्प्लिकेशन्स त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंना सुद्धा मिनरल मिक्सचरचा वापर त्या ठिकाणी करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांना बऱ्याचशा समस्या त्या ठिकाणी टाळण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपण पशु गाभण असताना त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन एच म्हणजेच बायोटीन्सचे जे काही सप्लिमेंट्स असतील त्यांचाही त्या ठिकाणी वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण आपल्या पशूंमध्ये त्यांच्या अडरची डेव्हलपमेंट करण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या एनर्जी त्यांना त्या ठिकाणी देण्यासाठी बायोटीन सप्लिमेंट्स हे खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी कार्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पशु गाभण असताना आपण त्यांना बायोटीनचे सप्लिमेंट्स हे देणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः एक महिना त्यांना ॲनॉयनिक मिक्सचरचा त्या ठिकाणी वापर करणे हे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी जर त्यांना आवश्यक जे घटक आहेत ते जर मिळाले नाहीत तर आपल्या पशूंमध्ये अनेक समस्या या येऊ शकतात. तर या टाळण्यासाठी आपण जर या ॲनॉयनिक मिक्सचरचा त्या ठिकाणी उपयोग केला तर आपले पशु त्यांना डिलिव्हरी सुलभ होण्यासाठी, त्यांचा जारवार पडण्यासाठी, त्यांच्या गर्भाचा विकास करण्यासाठी, त्यासोबतच त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी या ॲनॉनिक मिक्सचरमुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना त्यांना मार्केटमध्ये येणारे जे ट्रान्झिशन फीड आहे म्हणजेच गाभण काळातील जे पशुखाद्य आहे त्यांचा जर त्या ठिकाणी आपण वापर केला तर मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक घटक त्या ठिकाणी देण्यासाठी या ट्रान्झिशन फीडमुळे सुद्धा त्या ठिकाणी फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये बऱ्याचशा समस्या कमी करण्यासाठी, त्यांच्या आवश्यक ज्या काही गरजा आहेत तर त्या भागवण्यासाठी या ट्रान्झिशन फीडमुळे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगली फा चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण आपले जर पशु हे जास्त दूध देणारे असतील, यामध्ये खास करून तीस लिटरच्या पुढचे जे काही आपले पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण रुमेन बायपास फॅटचा त्या ठिकाणी वापर करणे ते देखील खूप महत्त्वाचे असते. कारण मित्रांनो, आपले पशूंमध्ये जेवढे जास्त दूध देणारे पशु असतात तेवढी त्यांच्या शरीरासाठी आवश्यक ऊर्जा ही त्या ठिकाणी जास्त लागते. त्यामुळे आपण त्यांना या रुमेन बायपास फॅटचा त्या ठिकाणी वापर करणे खूप महत्त्वाचे ठरते. तसेच मित्रांनो, आपण आपल्या या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी मिठाचा वापर असेल तर तो देखील त्यांच्या खुराकामध्ये करणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यांसारखे बदल जर आपण या गाभण पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी केले तर मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये येणाऱ्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के समस्या आपल्याला टाळण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या गोष्टी केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये आपण कुठल्या ज्या समस्या आहेत तर त्या टाळू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंना या गोष्टी जर त्या ठिकाणी व्यवस्थित केल्या तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची डिलिव्हरी सुलभ होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. आपल्या पशूंमध्ये त्यांचा जारवार पडण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फायदा होईल. आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारे जे काही मेटाबॉलिक आजार आहेत तर ते टाळण्यासाठी फायदा होईल.
किटोसिस असेल, निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असेल, डाउनर काऊ सिंड्रोम असेल किंवा हायपोकॅल्शिमिया असेल, ग्रास टिटेनी असेल, यांसारख्या आजारांपासून आपण आपल्या पशूंना त्या ठिकाणी सुरक्षित ठेवू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन लवकरात लवकर वाढवण्यासाठी आणि मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर त्यांना इन्फर्टिलिटी विषयी समस्या त्या ठिकाणी येत असतील तर त्या देखील टाळण्यासाठी या गोष्टींमुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना विशेष खुराक हा काय द्यायला पाहिजे आणि हा विशेष खुराक दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या गोठ्यामध्ये आपल्या पशूंना त्या ठिकाणी गाभण आपले पशु असतील तर त्यांना जर आपण त्या ठिकाणी विशेष अशी काळजी घेतली तर मित्रांनो, आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये खूप जास्त नफा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये आपण आजारी पडण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते त्या ठिकाणी कमी करू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.